उदरपासून महाराष्ट्रात एक आगळं वेगळं राजकारण सामाजिक तेढ समाजामध्ये वाद हे प्रकार चालले लोकसभेच्या निवडणुकीनंतर आणखी जास्त झाले विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या सारख्यानी पुढाकार घेतल्यानंतर कुठंतरी ते सामाजिक ते निर्माण झालेले कमी झाले विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर पुन्हा ते सगळं आलं आज आपण परिस्थिती पाहता आज मला एकट्यालाच या ठिकाणी कसे टार्गेट केलं जात आहे पण त्यांनी कितीही टार्गेटमध्ये मला बसवायचा प्रयत्न केला त्यांच्या त्यांच्या टार्गेटमध्ये मी कधी बसू शकत नाही मला तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद मला सर्व समाज जात धर्माचा आशीर्वाद आहे कारण जीवनामध्ये मी कधी जातीपालीचं धर्माचं राजकारण केलं नाही म्हणून आज मला या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांचे संपूर्ण या निवडणुकीत आपण गल्लीचं आपल्या वारडाचं आपलं ह्याच जमत आहे का त्याच जमत आहे हे बघून जर मतदान करत असाल तर मात्र आपल्या सर्वांचाच घात होईल एवढं लक्षात आज उभ्या महाराष्ट्रात सगळ्यांना फक्त एकच माणूस का समतोय माहित नाही ज्याचं नाव आहे धनंजय मुंडे मी तर आपले उपकार की विधानसभेच्या निवडणुकीत पर एक परिणाम आहे इतिहास घडवला ऐतिहासिक या ठिकाणी मला आपण एक लाख बेचाळीस हजार सा मताधिक्य देऊन विजयी केले आता हे एक लाख बेचाळीस हजाराचं मताधिक्य एका ठराविक समाजाचं नव्हतं सर्व जाती धर्मातलं पडलेल्या मतापैकी शहात्तर टक्के मतं ज्यावेळेस मला पडली त्या शहात्तर टक्क्यामध्ये सर्व जाती धर्मातल्या लोकांनी मला मतदान केलं आणि हा इतिहास घडला मंत्री झालो नंतर मंत्रीपदाहून खाली आलो माझ्यासाठी मंत्रिपद सर्वस्व नाही माझ्यासाठी सर्वस्व काय असेल तर काम करत राहणं आणि काम करून तुमच्या मनामध्ये स्थान निर्माण करणं कायम तुमच्या मनामध्ये राहणं आणि तुमची सेवा करणं याच्या पलीकडे आम्हाला